आंबोळ्यासाठी हे मी तीन वाट्या तांदूळ घेतले. मग कुठचेही रेशनचे तुम्ही जाड तांदूळ घेतले तरी चालतील. हे तीन वाट्या तांदूळ घेतले. त्याला मी एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे आंबोळ्यांना रंग छान येतो म्हणून घालायची. आणि एक मोठा एवढा टेबलस्पून भरून मेथ्या घातल्या आहेत. तसंच आपण हे अर्धी वाटी पोहे घालणार आहे. आता हे सगळं मी स्वच्छ धुवून त्याला मी एक चार पाच तास भिजत ठेवणार आहे. आणि पोहे मात्र मी त्या मिक्सरला लावायचे एक दहा मिनटं आधी भिजवून, म्हणजे धुवून स्वच्छ भिजवून घेणार आहे. तर हे सगळं आधी आता स्वच्छ धुवायचं आहे आणि चार पाच तास भिजत ठेवायचं आहे. हे बघा, आपण जे आंबोळ्याचं पीठ केलं होतं ते रात्रभर मी फर्मेंट करायला ठेवलं होतं. आता हे थंडीचे थंडी म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि थोडंसं गार आहे सगळीकडे वातावरण, त्यामुळे पीठ पटकन येत नाही. त्यामुळे माझ्या आलं, कारण मला काल आज दुपारीच करायचे होते, त्यामुळे मी माझं पीठ आलं वरती. पण ज्यांचं पीठ वरती येत नाही किंवा थंडी असेल खूप तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं करताना इनो घाला आणि छान मग इनो घालून तुमच्या आंबोळ्या खूप छान होईल. आता मी तव्याला तेल लावून घेतलं आहे. तवा चांगला हा गरम झालेला आहे. गरम झाल्यावरच तेल छान लावायचं. आणि आता मी हे टाकते. हे बघा, हे टाकताना आहे ना त्याला खूप असं कालथा लावून हे नाही करायचं, म्हणजे पसरवायचं नाही. ह्या थोड्या आंबोळ्या ह्या थोड्या जाडच असतात. आणि हे बघा, आता ह्याच्यावर हे बुडबुडे यायला लागलेले आहेत, म्हणजे ह्याला जाळी सुटायला लागलेली आहे. आणि हे असंच थोडंसं असं असं फिरवून पसरून द्यायचं आणि त्याला कालथा लावायचा नाही आत्ता. आता त्याचे चांगले हे बघा, हे जाळी सुटायला लागलेली आहे ह्याला. हे बघा, तुम्हाला दिसतंय ना, जाळी सुटायला लागली आहे. आता ही अशीच जाळी सुटेल आणि मग खूप आपल्या छान मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार होतात. त्या तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, नॉनव्हेजबरोबर खाऊ शकता किंवा तुमची काळी काळ्या वाटाण्याची मालवणी उसळ असते म्हणजे ती, त्याच्याबरोबर पण अप्रतिम लागतात. अर्थात ही कोकणातलीच डिश आहे, त्यामुळे काळ्या वाटाण्याची उसळ किंवा आमटी हे कोकणात मालवणी यांच्यात एकदम फेमस आहे. हे बघा किती छान जाळी सुटली आहे ह्याला, दिसते ना. ही अशी आपली आपली जाळी सुटून जायची, त्याला उलटणं हे लावायचं नाही आत्ता, ते छान होऊन द्यायचं आणि मंद गॅस ठेवायचा, म्हणजे ते खालनं छान असं सोनेरी रंगावर होतो. हे बघा, ह्याच्या आता कडा थोड्याशा अशा लाल झाल्यात आणि अशा वर उचलल्या गेल्यात, त्यामुळे आता ह्या स्टेजला आपण वरून थोडंसं त्याला तेल घालायचं आणि मग ती उलटायची. आंबोळी आहे, डोसा वगैरे करताना आपण एका साईडनीच करतो, पण ही आंबोळी ही दोन्ही बाजूने तुम्ही करू शकता. त्यामुळे आता आपण ही उलटायची आहे. बघा, उलटायला सुद्धा फार हे नाही. बघा, इथे उलटणं घातलं की लगेच उचलली जाते, पटकन होते.
बघा ह्याला रंग किती छान आलाय. हा रंग येतो हे आपण हरभऱ्याची डाळ घातली आहे ना थोडीशी, त्याच्यामुळे ह्याला हा छान रंग येतो आणि चवीला पण खूप छान लागते. आता ही ह्या बाजूनी पण आपली झाली आंबोळी की मग त्याला आपण काढू. हे बघा आता आपण दुसरी बाजू बघूया त्याची. हा बघा किती सुंदर रंग आला आहे ह्याला. असं जर तुम्हाला अजून क्रिस्पी पाहिजे असेल ना तर बारीक गॅस करून ह्या बाजूनी पण अजून शेकून घ्या. तुम्हाला जर मऊ पाहिजे तसं जर तुम्ही क्रिस्पी केली तरी थोड्या वेळाने मऊच असते, कारण आंबोळ्या ह्या नेहमी स्पॉन्जी आणि मऊ असतात. तर हे दोन्ही बाजूनी आपली झालेली आहे. आता आपण अजून एक आंबोळी टाकूया, म्हणजे मग तुम्हाला समजेल. तेल पण फार लागत नाही, असं थोडंसंच घालायचं. आता अर्थात गावाला कोकणात वगैरे ना नारळाच्या शेंडीनी असं तेल सगळीकडे पसरवतात. घालायचं कसं हे बघा, आणि पीठ किती पातळ पाहिजे हे बघा, हे एवढ्या ह्याच्यात पीठ पाहिजे, म्हणजे तुमच्या आंबोळ्या नीट घातल्या जातात. खूप हे नको आहे घट्ट. बघा आता याला बुडबुडे यायला लागलेले आहेत, ते आंबोळीला जाळी सुटायला लागली. पीठच तुमचं छान फर्मेंट झालं ना तर तुमच्या आंबोळ्या खूप छान होतात. आणि नाही झालं ना कधी, म्हणजे अचानक पाहुणे येणार असतील आणि नाही झालं तुमचं पीठ वर नाही आलं तर काही प्रॉब्लेम नाही. एक बारा तेरा तास ठेवूनसुद्धा तुमचं नाही आलं ना तर करताना त्याला थोडंसं त्याच्यामध्ये इनो घाला आणि जेवढं मात्र करायचं ना तेवढ्या ह्याच्यातच इनो घाला, सगळ्या पिठात घालू नका. आणि करताना मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये, आपण आधी मीठ घातलं नव्हतं तर मीठ घाला, इनो घाला थोडासा आणि लगेच फेटून घ्या आणि लगेच करा, खूप छान होतात. जर तुमचं पीठ वरती आलं, छान फर्मेंट झालं, वरती आलं तर तुम्हाला इनो घालायची गरज नाही आहे. आता हे बघा ह्याला सुद्धा किती छान जाळी सुटलेली आहे. थोडंसं मी वरून तेल टाकते, अगदी असं चमच्याला हे करून असं टाकायचं, म्हणजे अगदी दोन तीन थेंब पडेल एवढंच टाकायचं. एक नॅपकिन ठेवायचा, पेपर नॅपकिन, आणि लगेच हे काही सांडलं किंवा उडालं टाकताना तर लगेच पुसून टाकायचं, म्हणजे गॅस आपला खराब होत नाही.
ही पण एक टीप आहे. <laughs> हे बघा, आता आपली दुसरी आंबोळी पण झालेली आहे. तो उलटून बघते. बघा, इथून छान रंग आलेला आहे ह्याला आणि दिसतंय का तुम्हाला, ह्याला खूप ह्यालाही खूप छान जाळी सुटली आहे. अशा आपल्या ह्या दोन आंबोळ्या झालेल्या आहेत. आता ह्या तुम्ही खाताना कशाबरोबर खा, चटणीबरोबर खा, नॉनव्हेजबरोबर खा, काळ्या वाटाण्याची उसळ करून त्याच्याबरोबर खा, किंवा असं पीठ करून फ्रीजमध्ये ठेवा. पटकन कोणाला भूक लागली, चटणी करून ठेवली, पीठ करून ठेवलं की पटापट तुम्हाला टाकून पाच मिनिटात तुम्हाला कोणालाही भूक लागली तर खायला देऊ शकता तुम्ही. हे बघा, आपली मऊ लुसलुशीत आंबोळी आणि खोबऱ्याची चटणी आणि चिकनचा रस्सा असा आहे. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला जी काळ्या वाटाण्याची आमटी, नंतर काळे चणे असतात त्याची पण आपण छान मटण चिकनचा मसाला घालून के त्याची केलेली जी छोले असतात ते त्याच्याबरोबरही खूप छान लागतात. आता हे बघा, आंबोळी ही दिसायला तुम्हाला अशी खरपूस दिसते, पण तुम्ही असं हे बघाल ना, हे बघा एकदम मऊ लुसलुशीत आहे. हे बघा, कुठेही असं हे नाही आहे, तरीही लालसर आणि अशी छान रंग हा हरभऱ्याच्या डाळीमुळे आलेला आहे. आता हे बघा, हे मी तुम्हाला तुकडा तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. ह्याला बघा, इथे अशी जाळी सुटलेली आहे आणि आंबोळ्या ह्या नेहमी एवढ्या जाडीच्या तरी कमीत कमी पाहिजेत, म्हणजे त्या छान लागतात. आणि जी लहान मुलं आहेत, नंतर वयस्कर माणसं आहेत ज्यांना चावायला जड जातं, त्यांच्यासाठी ह्या आंबोळ्या हा उत्तम पर्याय आहे. आता हे बघा, ही आंबोळी अशी चटणीमध्ये, चिकनमध्ये कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. तुम्ही अशी नक्की करा, कोणी पाहुणे येणार असतील तरीही करा. आणि जर तुमच्या घरात असं पीठ करून ठेवलं तुम्ही फ्रीजमध्ये तर तीन चार दिवस आरामात टिकतं आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा पटकन तुम्ही करून खाऊ शकता. धन्यवाद.